मिरजेत बकरी ईद सण मोठ्या उत्साहात साजरा मुस्लिम बांधवांचे ईदगाह मैदान येथे सामूहिक नमाज पठण संपन्न बकऱ्यांची कुर्बानी देऊन केली प्रार्थना आज मिरजेत मुस्लिम बांधवांनी बकरी ईद सण मोठ्या उत्साहात साजरा केला सकाळी मिरज इत गाह मैदान येथे मुस्लिम बांधवांनी एकत्र येऊन नमाज पठण करून सर्वांसाठी प्रार्थना केली यावेळी अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणिल गिल्डा जनस्वराज्य पक्षाचे नेते समी ददा कदम डॉक्टर महेश कुमार कांबळे सिद्धार्थ जाधव सी आर सांगलेकर इंद्रजीत घाटे जेलाव शेख यांच्यासह मुस्लिम बांधवांना शुभेच्छा देण्यासाठी राजकीय पक्षाचे नेते तसेच विविध संघटनांचे पदाधिकारी हिंदू बांधव उपस्थित होते बकरी ईद निमित्त मुस्लिम बांधवांनी मोठ्या प्रमाणात कुर्बानीसाठी बकऱ्यांची खरेदी केली होती सकाळपासून मुस्लिम बांधव बकऱ्यांच्या कुर्बानीमध्ये व्यस्त होते समाजातील तळागाळातील सर्व घटकांना या सणाचा आनंद मिळावा यासाठी मुस्लिम बांधवांनी प्रसाद वाटप करून सण साजरा केला आहे ब्युरो रिपोर्ट एस बी एन मराठी मिरज